भारतीय टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव श्रीमती मीनाक्षी यांना उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन नाशिक व डी एस एफ नाशिक यांच्याकडून कर्तबगार महिला पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे जिल्हा स्तरातून सर्वत्र अभिनंदन होत आहे या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माननीय ॲडव्होकेट राहुल ढिकले आमदार नाशिक पूर्व अशोक दुधारे शिवछत्रपती पुरस्कार विजेते उपस्थित होते प्रमुख अतिथी अॅडव्होकेट राहुल ढिकले आमदार नाशिक पूर्व यांनी आलेल्या पुरस्कारांना क्रीडा क्षेत्राबद्दल माहिती व महत्व आणि मार्गदर्शन केले टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्राच्या सचिव श्रीमती मीनाक्षी गिरी यांना अॅडव्होकेट राहुल ढिकले आमदार नाशिक पूर्व यांचे शुभ मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला मीनाक्षी गिरी यांनी टेनिस क्रिकेट महाराष्ट्र खेळाचा प्रचार पस प्रसार व खेळाडूंना एक व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल या कामाची दखल घेऊन त्यांना कर्तबगार महिला पुरस्कार दोन हजार चोवीस चा उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला मीनाक्षी गिरी यांना क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार मिळाल्याबद्दल भारतीय टेनिस क्रिकेट फाउंडर कन्हैया गुजर महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या वुमन डायरेक्टर धनश्री गिरी विलास गिरी स्वप्नील थोमरे नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड सिद्धेश पुरव अविनाश फाग आनंद सकोर महेश मिश्रा दीपक निकम यांनी सर्वांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात स्वर्गवासी इतिराम उत्तमराव ढोत्रे विस्पत फाउंडेशन गोदारि स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या वतीने दिनानिमित्त जे हे पुरस्कार दिलेले आहेत महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी ते खरंच थेट छान आहे आणि दरवर्षी असेच पुरस्कार भुडा स्पोर्ट्स फाउंडेशन निमित्त घेत असतात यावर्षी खरंच खूप आनंद झाला की सर्वात जास्त महिला मला असं वाटतं ह्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि सर्वांचे खूप धन्यवाद सर्व महिलांचे पण खूप धन्यवाद असंच त्यांनी पुढच्या पण महिलांना प्रोत्साहन द्यावं आणि आमदार साहेबांचं पण खूप खूप धन्यवाद हे पुरस्कार महिलांना दिले थँक्यू